नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे, ज्याच्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलताना दिसणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आणि हा जो कांद्याचा बाजारभाव 1 ऑक्टोबर नंतर प्रचंड प्रमाणात या ठिकाणी बदलणार आहे, तर या बदलामध्ये मग नक्की 1 ऑक्टोबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा वाढणार आहे की मग घटणार आहे? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात सुद्धा हाच प्रश्न उपस्थित झाला असेल आणि आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून जरूर या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव.
पण 1 ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आणि या बदलामध्ये अखेर 1 ऑक्टोबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा वाढताना दिसणार आहे की मग घटताना? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही सध्या 1200 ते 1400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. कांद्याच्या बाजारभावाचा विचार केला तर सध्या कांद्याचा बाजारभाव हा दबावात आहे. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची किरकोळ कांदा खरेदी, नेपाळची कांदा खरेदी बंद होणं आणि श्रीलंकेची कांदा खरेदी बंद होणं. पण लक्षात घ्या मित्रांनो, 1 ऑक्टोबर नंतर या सर्व घडामोडीमध्ये बदल होणार आहे आणि बदल सकारात्मक आहे, कारण सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव एवढा कमी आहे की इथून पुढे कांद्याचा बाजारभाव आणखीन खाली जाण्याची शक्यता नाही. म्हणजे 1 ऑक्टोबर नंतर जो बदल होणार आहे त्या बदलामध्ये कांद्याचा बाजारभाव हा वाढणार आहे, घटण्याची अजिबात शक्यता नाही. म्हणजे तुमचं एक टेन्शन या ठिकाणी दूर झालं. आता वाढ होणार म्हटल्यास त्यामागची कारणे कोणती व किती प्रमाणात वाढ होणार? तर बघा मित्रांनो, नेपाळमधील अस्थिरता आता या ठिकाणी स्थिरतेकडे पोहोचत आहे. 25 सप्टेंबरपासून नेपाळ हा भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू करणार आहे आणि बांगलादेशची कांदा खरेदी 1 ऑक्टोबरपासून वाढण्याची दाट शक्यता आहे. आणि दसरा आणि दिवाळी या दोन सणांना जर बघितलं आणि त्यानंतर छट पूजा, तर याच्यामुळं काय की देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला सण उत्सवांमुळे कांद्याची मागणी 1 ऑक्टोबर नंतर वाढताना दिसणार आहे. याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये 1 ऑक्टोबर नंतर प्रचंड बदल दिसणार आहे. आणि बदल म्हणजे काय, तर गॅप मोठा निर्माण होणार आहे. आणि या असणाऱ्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय घडामोडीचा घटकांचा 1 ऑक्टोबर नंतर प्रचंड परिणाम होणार आहे. आणि हाच तो परिणाम की जो 1 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदल घडवून आणेल, ज्यामुळं कांद्याचा बाजारभाव हा 1 ऑक्टोबर नंतर सुरुवातीला 1800 पार आणि त्यानंतर अनुकूल परिस्थिती 2000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको.
अशा परिस्थितीत मग कांदा विक्री करण्याचा विचार स्वाभाविक आहे. तर आपण काय करायचं, जास्त विचार न करता, जास्त डोकं न लावता 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास कांदा पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळं आपला होईल फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला करा ऑल. या सर्वांमुळे आपल्याला येणारा व्हिडिओ हा सातत्यानं मिळत राहील. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील सातत्यानं नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.